समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. बालपणातील मित्र पुन्हा एकत्र आले आणि हशा, आनंदाश्रू, गप्पा व मैत्रीचा रंगला आनंदोत्सव. काळ कितीही पुढे गेला तरी शाळेच्या आठवणी मनात कायम ताज्या राहतात. त्या आठवणींनाच पुन्हा उजाळा देण्यासाठी पलूस तालुक्यातील दुधोंडी येथील छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या सन एकोणीसशे सत्याऐंशी साली दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी तब्बल अडतीस वर्षानंतर स्नेहसंमेलनाचे आयोजन केले. हा कार्यक्रम पलूस तालुक्यातील हॉटेल लंगर येथे अतिशय आनंद, उत्साह आणि भावनांच्या वातावरणात पार पडला. जुने मित्रमंडळी पुन्हा भेटल्यावर अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तर चेहऱ्यावर अपार हसू उमटले. कुणी शिक्षकांच्या आठवणी सांगत होते, कुणी शाळेतील खोड्या, कुणी परीक्षा काळातील धावपळ आठवत होते आणि त्या गप्पांमध्ये वेळ कसा निघून गेला कळलंच नाही. कार्यक्रमाची सुरुवात गोड स्वागत गीताने झाली. त्यानंतर प्रत्येकाने आपला परिचय, कौटुंबिक माहिती आणि आयुष्याचा प्रवास एकमेकांशी शेअर केला. काही जण शिक्षक, काही अधिकारी, काही उद्योगपती तर काही सामाजिक क्षेत्रात कार्यरत, पण सगळ्यांच्या हृदयात तीच ओळख होती, छत्रपती शिवाजी विद्यालयाचा विद्यार्थी. कार्यक्रमात हशा, गप्पा, जुन्या आठवणींची बरसात, संगीताचा सुरेल कार्यक्रम आणि स्नेहभोजनाचा स्वादिष्ट आनंद होता. त्या क्षणांनी सर्वांना पुन्हा एकदा त्यांच्या शाळकरी दिवसांमध्ये नेले. शेवटी सर्वांनी एकत्र फोटो सेशन घेतले आणि पुन्हा भेटूया या वचनासह हा अविस्मरणीय सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश रानमाळे यांनी उत्कृष्टपणे केले, तर या स्नेहसंमेलनाचे नियोजन व आयोजन उदय साळुंखे, संजय मठपती, प्रकाश पवार, रमजान मांगलेकर, नौशाद मुजावर, एन डी आरबुने, संगीता साळुंखे, संगीता पाटील, राजश्री चव्हाण, लताताई आरबुने, नंदा चव्हाण आणि अरुणादेवी शेळके यांनी मनापासून केले. हा स्नेहमेळावा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर बालमैत्रीचा पुनर्जन्म होता, जिथे काळ थांबला आणि आठवणी पुन्हा जिवंत झाल्या.
क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.